हार्ट अटॅक आणि स्ट्रोक यांसारख्या गंभीर आरोग्य समस्यांमागे एक महत्त्वाचं कारण म्हणजे शरीरातील वाढलेलं कोलेस्ट्रॉल. सध्याच्या धावपळीच्या जीवनशैलीमध्ये फास्ट फूड, तळलेले पदार्थ आणि व्यायामाचा अभाव यामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी वाढते. हे कोलेस्ट्रॉल रक्तवाहिन्यांमध्ये साचून त्या ब्लॉक करतं आणि त्यामुळे हृदयाला रक्तपुरवठा कमी होतो, ज्यामुळे हार्ट अटॅकचा धोका वाढतो. अशा परिस्थितीत कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवणं अत्यंत गरजेचं असतं. जरी बाजारात कोलेस्ट्रॉल कमी करणाऱ्या अनेक औषधांचा पर्याय उपलब्ध झाला असला तरी त्यांचे दुष्परिणामही असू शकतात. म्हणूनच नैसर्गिक आणि घरगुती उपाय जास्त सुरक्षित आणि परिणामकारक मानले जातात. आपल्या स्वयंपाकघरात एक असा मसाला आहे जो कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतो आणि तो म्हणजे आलं. डॉक्टर सलीम जैदी यांच्या मते आल्यात असे घटक असतात जे कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि नसांमधून साचलेलं चरबीचं थरही कमी करतात. आलं केवळ कोलेस्ट्रॉल कमी करत नाही तर गॅस, अपचन आणि पोट फुगण्यासारख्या समस्यांपासूनही आराम देतं. आलं खाल्ल्यानं शरीरातील सूज कमी होते, रक्तभिसरण सुधारतं आणि पचनक्रिया बळकट होते. त्यामुळे हृदय आणि पचन दोन्ही आरोग्यासाठी आलं फायदेशीर ठरतं. विशेषतः ज्या लोकांना हार्ट अटॅकचा धोका अधिक आहे त्यांनी आल्याचा आहारात समावेश करणे उपयुक्त ठरू शकतं. आलं खाण्याच्या अनेक पद्धती आहेत, पण डॉक्टरांच्या मते कच्चं आलं खाणं सगळ्यात प्रभावी आहे. अर्धा चमचा बारीक केलेलं आलं तुम्ही जेवणासोबत खाऊ शकता किंवा त्याचा रस काढून घेतल्यास फायदा होतो. हे आलं रोजच्या जेवणात समाविष्ट केल्यास हळूहळू कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते आणि रक्तवाहिन्या स्वच्छ राहतात. उन्हाळ्यात आलं खाणं सुरक्षित आहे का, असा प्रश्न अनेकांना पडतो. खरं तर योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीनं घेतलं तर आलं उन्हाळ्यातही नुकसान करत नाही. फक्त याचं प्रमाण पाळणं गरजेचं आहे. म्हणजे दिवसातून अर्ध्या चमच्यापेक्षा जास्त कच्चं आलं खाऊ नये. काही आरोग्य समस्या किंवा औषध उपचार सुरू असतील तर आलं खाण्याआधी डॉक्टरांचा सल्ला घेणं केव्हाही सुरक्षित ठरतं. या नैसर्गिक उपायांचा अवलंब केल्यास हार्ट अटॅकचा धोका लक्षणीय प्रमाणात कमी करता येतो आणि शरीर अधिक सशक्त राहू शकतं.